एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा. कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपून जात असते, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहत असतं. एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा. कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपून जात असते, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहत असतं. एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा. कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपून जात असते, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहत असतं. एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा. कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपून जात असते, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहत असतं. एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा. कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपून जात असते, पण.